महाराष्ट्रभर ओबीसी संघटनेच्या माध्यमातून काम करणारे ओबीसी नेते संग्राम माने यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. संग्राम माने यांचा आमदार गोपीचंद पडळकर यांनी सत्कार करत भाजपमध्ये स्वागत केले. काही दिवसांपूर्वीच भाजपच्या खानापूर तालुका अध्यक्षपदी अगस्तीनगरचे सरपंच दाजीभाऊ पवार यांची निवड झाली आहे. संग्राम माने गेल्या काही वर्षांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यापासून दुरावले होते. संग्राम माने यांनी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक वंचितकडून लढवली होती. संग्राम माने यांचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्ये पक्षप्रवेशाबाबत जोरदार हालचाली सुरू होत्या. आमदार पडळकर यांच्याबरोबर संग्राम माने यांनी यापूर्वी काम केले होते. अखेर दाजीभाऊ पवार यांच्या मध्यस्थीने संग्राम माने यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. संग्राम माने यांचा आमदार पडळकर यांनी सत्कार करत भाजपमध्ये स्वागत केले. यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी डॉक्टर रवींद्र आरळी, संजय तेली, भाजपचे खानापूर तालुकाध्यक्ष दाजीभाऊ पवार, प्रमोद भारते, निलेश पाटील, ज्येष्ठ नेते माणिक शिंदे, सुधाकर शिरतोडे, राहुल मंडले, सुशांत पवार, महादेव साठे, तुषार शिंदे उपस्थित होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.